मागील 2 दिवसापूर्वी जालन्यातील भोकरदनमध्ये एक धक्कादायक आणि खळबळजनक घटना उघडकीस आल्यामुळे संपूर्ण राज्यामध्ये एकच खळबळ उडाली होती. बालवसतिगृहामध्ये 8 आणि 14 वर्षीय दोन बालकांनी आपल्याच खोलीतील 8 वर्षीय मुलाचा खून केल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवारी उघडकीस आला होता. या दोन्ही विधिग्रस्त बालकांनी दोरीने गळा आवळून खून केल्याचे शवविच्छेदन अहवालामध्ये समोर आले आहे. विशेष म्हणजे सोमवारी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास खून केल्यानंतर मृतदेहावर चादर टाकून दोघे त्याच खोलीत शांतपणे झोपले होते. या दोन्ही बालकांची बाल सुधारगृहामध्ये आता रवानगी करण्यात आली असल्याची माहिती पोलीस यंत्रणेनं दिलेली आहे. या प्रकरणाचा तपास करत असताना वैद्यकीय अधीक्षकांनी शवविच्छेदन केले. त्यात मृताच्या गळ्यावर दोरीचे वरण आढळले. 8 वर्षीय बालवीर पवार असे मृत झालेल्या तरुणाचं नाव आहे. तो झोपेत असतानाच त्याचा वसतिगृहामधील दोघांनी दोरीने गळा आवळून खून केल्याचे निष्पन्न झाले आहे. क्रिकेट खेळाच्या किरकोळ कारणावरून भांडण झाल्यामुळं दोघांनी बालवीरला संपवलं आहे. या घटनेनंतर दोघांनी मृतदेहावर पांघरून टाकले. तसेच विधिग्रस्त बालकापैकी एक डबल बेडच्या वरच्या कप्प्यावर तर दुसरा त्याच खोलीतील दुसऱ्या बेडवर झोपला. विशेष म्हणजे डबल बेडच्या खालच्या कप्प्यावर मृतदेह होता. दोघेही नेहमीप्रमाणे पहाटे 5 वाजता सर्व मुलांसोबत उठले आणि नंतर ही घटना उघडकीस आली असल्याचं बोललं जातंय. बेडवरून पेन्सिल खाली पडल्यामुळं होत होते त्यांच्यामध्ये वाद. मृत आणि खून करणारी विधिग्रस्त बालके एकाच खोलीत राहत असत. त्यांचे 2 कप्प्याचे बेड असल्याने वरच्या कप्प्यावरून पेन्सिल किंवा पेन खाली पडल्यामुळे त्यांच्यात वाद व्हायचे. तसेच क्रिकेट खेळण्यावरूनही त्यांच्यात वाद झालेले होते. घटनेच्या दिवशी देखील वाद झाल्यानं दोघांनी गळा आवळून बालवीरचा खून केला असल्याची माहिती समोर आली आहे. ही घटना नेमकी कशी उघडकीस आलेली आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बालवीर न उठल्यामुळे तो बेशुद्ध असावा या शंकेने वॉर्डरने वसतिगृह अधीक्षक ज्ञानेश्वर तोटे यांना माहिती सांगितली. त्यांनी बालवीरला ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्यास मृत घोषित केले. बालवीरच्या मृतदेहाचे शवविच्छेदन डॉक्टर कृष्णा वानखेडे यांनी केल्यानंतर गळफास दिल्याचे समजले आणि त्यानंतर संपूर्ण जालना शहरामध्ये एकच खळबळ उडालेली होती. या घडलेल्या घटनेवरून आपलं काय मत आहे आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.